नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अतिवृष्टी नुकसान भरपाई ही कोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेली आहे, तर यामधील पाच जिल्ह्यांची अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ती पाच जिल्हे कोणते आहेत, ती पाच त्या पाच जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे आणि त्या कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर झालेले आहेत याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता जून, जुलै, ऑगस्ट या कालावधीमध्ये जी शेतकरी बांधवांचं पूर परिस्थिती असेल, चक्रीवादळ असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल, तर या सर्व कारणांमुळे जे काही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, तर हे नुकसान भरून काढण्यासाठी शेतकरी बांधवांना पीक विमा किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाई ही दिली जाते. तर शेतकरी मित्रांनो, आता ही अतिवृष्टी नुकसान भरपाई कोणत्या पाच जिल्ह्यांना मंजूर झालेली आहे, ती पाच जिल्हे कोणते आहेत आणि त्या पाच जिल्ह्यातील म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलेले आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आणि यामध्ये जी काही हेक्टरची मर्यादा आहे तर त्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, ती वाढ किती करण्यात आलेली आहे हेही आपण सविस्तर जाणून घेऊया. तर शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस आणि गारपीट यांमुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तींमुळे होणाऱ्या नुकसानीच्या किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत ही अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. म्हणजे या अगोदर आपल्याला जी नुकसान भरपाईची रक्कम मिळत होती तर ती दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळत होती, तर ती आता दोन हेक्टरवरनं तीन हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे, म्हणजेच एक हेक्टर वाढवण्यात आलेला आहे. आणि गारपाट गारपीट नुकसान भरपाई ही जाहीरही करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यामध्ये अवेळी पाऊस यांमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडून एक निधी मागणीचा प्रस्ताव हा मंजूर शासनास प्राप्त झालेला असून राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता पहिल्या टप्प्यातील राज्य शासनाच्या निधीमधून अहमदनगर असेल, नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल आणि जळगाव ही जी काही पाच जिल्हे आहे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या पाच जिल्ह्यांसाठी एकूण चौदा हजार चारशे दहा कोटी रुपयांचा निधी जो आहे तर तो मंजूर झालेला आहे किंवा वितरित करण्यास शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता ही मदत आपल्याला कशा पद्धतीने मिळणार आहे हेही आपण जाणून घेऊया. तर जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी जी मदत मिळणार आहे तर ती तेरा हजार सहाशे रुपये हेक्टरी मिळणार आहे आणि ही जी मर्यादा आहे तर ती तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये आहे, म्हणजे प्रत्येकी हेक्टर तेरा हजार रुपये, तेरा हजार सहाशे रुपये आणि ही प्रत्येकी एका शेतकरी बांधवाला तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे.
आणि त्यानंतर मित्रांनो, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी जी मदत मिळणार आहे तर ती हेक्टरी सत्तावीस हजार रुपये मिळणार आहे आणि ती देखील तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे. त्यानंतर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी जी मदत मिळणार आहे तर ती छत्तीस हजार रुपये मिळणार आहे, हेक्टरी छत्तीस हजार आणि तीही तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, आता जिरायत पिके असतील, बागायत पिके असतील आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी जी मदत मिळणार आहे किंवा मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त हेक्टरच्या मर्यादेमध्ये असल्याची खातरजमा ही करण्यात यावी. तर वरील निधी खर्च करताना या संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटोर काटेकोरपणे पालनही करण्यात यावे. मित्रांनो, आता हा जो काही निधी आपल्याला प्राप्त होणार आहे तर तो हेक्टरी होणार आहे, म्हणजे जिरायत पिकांसाठी वेगळा आहे, बागायती पिकांसाठी वेगळा आहे आणि बहुवार्षिक पिकांसाठी वेगळा आहे आणि हा तिन्ही पिकांसाठी तीन वा म्हणजे तीन हेक्टरपर्यंत याची मर्यादा असणार आहे. आणि त्यानंतर आता आपण जिल्हाने अपडेट जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरणार आहे. तर नाशिक जिल्ह्यातील एकूण पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातील एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील सातशे बत्तीस शेतकरी बांधव पात्र असून नंदुरबार जिल्ह्यातील पाच हजार सातशे छप्पन्न शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. म्हणजेच एकूण पाच जिल्ह्यातील अपडेट आहे. नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या पाच जिल्ह्यातील एकूण दहा लाख सात हजार चारशे एक्क्याण्णव शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि चौदा हजार चारशे दहा कोटी रुपयांचा निधी हा पाच जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मंजूरही करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती जिल्हानिहाय अपडेट. तर हे जे काही पाच जिल्हे आहेत तर या पाच जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना लवकरात लवकर अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी रक्कम आहे तर ती त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे.